नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र इकडे नैनाची भेट घ्यायला येते आणि त्यानंतर आता नैना खूपच दुःखी असते की रमा कशी आपल्याला सोडून गेली. तेव्हा मात्र सीमा म्हणते ये ग आतमध्ये आणि तिला बघून मात्र आता नैना म्हणते आपली रमा तर आहे आणि तेव्हा मात्र ती म्हणते नाही ग, तेच सांगते तुला मी, आपली रमा नाही. तेव्हा मात्र ती तिला हाय हॅलो करते तेव्हा तिचं नाव मानसी सांगते. तर आता सीमा म्हणते मगाशी तर माधुरी दीक्षित होते, आता मानसी नाव झालं का तुझं? तर लगेचच पुढे नैनाला आश्चर्यच वाटतं. दुसरीकडे आता शशिकांत मात्र अक्षयला सांगत असतो की आपली रमा आता राहिली नाही. तेव्हा तो म्हणतो आपली रमा राहिली नाही म्हणजे काय, मी तिला शोधून आणणार आणि असं माझ्यासमोर अजिबात बोलायचं नाही. इकडे मात्र आता हे ऐकून शशिकांतला फार वाईट वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तो आई आजीला सांगत असतो इतक्या दिवस मला काही वाटलं नाही, पण आता माझा मुलगा मला बाप म्हणून स्वीकारायला तयार होत नाही, या गोष्टीचा मला प्रचंड त्रास होतो आहे. दुसरीकडे अक्षय मात्र रमाच्या आठवणीमध्ये खूपच दुःखी असतो आणि ती जिथं गेली तिथे मी कायमचा निघून जाईल असं म्हणून तो फारच दुःखी होतो. दुसरीकडे मात्र इकडे माही ऑर्डर देते आणि त्यानंतर बाहेरनं जेवण येतं. तेव्हा नैना तिला म्हणते की तू काय खाते आहे. तेव्हा मात्र तिच्या सगळ्या सवयी आता रमाच्या विरुद्धच असतात. हे बघून माहीला आणि सगळ्यांना सांगत असते माही की मी रमा नाहीये. तेव्हा नैनाला विश्वास बसतो की ही खरंच रमा नाहीये, ती सिगरेट पण पिते. त्यामुळे आता तिला नैना ओरडते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.